आज या ठिकाणी श्री क्षेत्र संगमनेर खुर्द या ठिकाणी सुंदर असा अखंड हरिनाम सप्ताह सालाबादप्रमाणे या ठिकाणी असा साजरा होतोय आणि अप्रतिम महाराष्ट्रात या असारा सप्त्याला असर तोड नाही जोड नाही. नियोजन फार असर सुंदर आहे. पहिल्या दिवसापासून जेव्हा आम्ही असर आलो या ठिकाणी असर अण्णाभाऊ साठे तरुण मित्रमंडळ आणि सर्व असर ग्रामस्थ संगमनेर खुर्द त्यांनी आम्हाला असं निमंत्रण देऊन पहिल्या दिवसापासून अगदी पंढरीच साजरी केलेली आहे. एवढं सुंदर नियोजन या आसारा संगमनेर खुर्दचं आहे. सप्ते आम्ही अनेक पाहिले, परंतु या ठिकाणी संगमनेरसारखं आसारा प्रेम करणारं आणि श्रद्धा ठेवणारा सप्ताह आपल्या परिसरामध्ये दुसरा कोणता नाही. या आसारा संगमनेर खुर्दकरांना मी खरोखर धन्यवाद देतो आणि असंच पुन्हा पुन्हा याच्यामध्ये असं वाढ हो अशी इच्छा व्यक्त करतो.
अखंड हरिनाम सप्ताह संगमनेर खुर्द अतिशय अप्रतिम, म्हणजे कुठंही नावं ठेवायला किंवा कुठंही म्हणजे चूक काढायला असं एकही जागा शिल्लक नाही. इतकं सुंदर भक्तिमय वातावरण. मी तर एक वाक्य म्हणू शकते, आज संगमनेर संगमनेर खुर्द राहिलंच नाही. मी याला पंढरपूर म्हणू शकते. अवघे गरजे पंढरपूर आणि चालला नामाचा गजर. अप्रतिम. इथं म्हणजे लहान या मोठी या वृद्ध या सगळ्यांनी आनंद घेतला. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, अशा या युक्तीप्रमाणे संतांनी सांगितलेल्या वचनाप्रमाणे भक्तिमय वातावरणामध्ये इतकं सुंदर महिला मंडळ असतील, मग मग आमच्या सरपंच ताई सुद्धा इतकं सुंदर फुगडे खेळून म्हणजे आनंद घेतला त्यांनी. <clears throat> म्हणजे राजकीय शासकीय शासकीय कोणत्याही प्रकारचं इथं भेद न करता फक्त भक्ती आणि भक्तीच. आणि माझं तर म्हणणं एकच आहे, आणि हनुमंतरायाजवळ आणि आमच्या पंढरीशी पांडुरंगाजवळ आणि रुक्मिणी मातेजवळ एकच म्हणणं आहे की भक्तिमय वातावरण साधं सार म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे जोपर्यंत संगमनेर खुर्दचं नाव असंच अखंड त्या परमेश्वराच्या चरणावरती तेवत राहू एवढीच मी विनंती करते. धन्यवाद.
लोकप्रिय आमदार आदरणीय अमोल भाऊ खताळ यांचं आपल्या सप्त्याच्या निमित्तानं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. व्यासपीठावर हरिभक्त परायण खुर्द गावचे सरपंच आणि उपसरपंच यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्याचप्रमाणे सप्ताह कमिटीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही विनंती आहे, आपण व्यासपीठावर येऊन आदरणीय आमदार साहेब यांचा सन्मान सत्कार करायचा आहे. या ठिकाणी उपसरपंच सन्माननीय गणेशराव शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांचा सन्मान होत आहे. सुरुवातीला आमदार साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे.
आपल्या संगमनेर खुर्द येथे गेल्या कित्येक दिवसापासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी उपस्थित असलेले सर्व भाविक भक्तांनो, उपस्थित महाराज, ज्या पद्धतीने मागील सात दिवसापासून पद्धतीने इथं प्रबोधनपर महाराज लोकांनी प्रवचनरूपी कीर्तनरूपी सेवेतून आपल्याला प्रबोधन या ठिकाणी केला आहे. आणि संगमनेर खुर्द सारख्या ठिकाणी महाराज खूप तो पण तुम्ही सगळे गावकरी ज्या पद्धतीने मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन सगळे साजरा करताय त्याबद्दल मी सप्ताह कमिटी असेल, स्थानिक सर्व गावकरी असेल त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कामासाठी खूप शुभेच्छा देईल. महाराज, जसा मी आमदार तसा संगमनेर तालुक्यातला एक सुद्धा सप्ताह मी नाही गेलो तर माझी पत्नी प्रत्येक ठिकाणी जाते आणि मला वारकरी कुटुंबातील असल्यामुळं ती ओढ पहिल्यापासून आहे. आणि एक समाधान आहे का त्या वारकरी बांधवांनी सुद्धा जो संगमनेरमध्ये एक परिवर्तनाचा निर्धार केला होता त्यामध्ये आपल्या धार्मिक बाजूनी सगळे उभे राहिले. मी वारंवार सांगत असतो का प्रत्येकाला प्रत्येकाच्या धर्माचा अभिमान असला पाहिजे. बाकीच्यांना ज्या पद्धतीने कट्टरपणे धार्मिकतेचं काम करतात तसं आपले लोक करतात दुर्दैवाने दिसत नाही, परंतु महाराज ज्यावेळेस तुमच्यासारखे महाराज सप्ताहाच्या माध्यमातून म्हणा, विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून म्हणा, ज्यावेळेस अशा पद्धतीने लोकांना मार्गदर्शन करता, प्रबोधन करता, त्यावेळेस त्यामध्ये आज तरुणांची संख्या सुद्धा गावागावातील सप्ताहामध्ये मोठ्या संख्येने या संगमनेरमध्ये वाढलेली आपल्याला दिसते. तर महाराज, आपली माझी आपल्याला विनंती राहील का ज्या पद्धतीने आज तरुणांचा ओढ सुद्धा तुमच्यासारख्या महाराजांमुळे आला नाही तर सुरुवातीच्या सुरुवातीच्या काळामध्ये सप्ताह हा फक्त ठराविक याच्यापुरता मर्यादित राहिला होता आणि आज त्या माध्यमातून गावातील वातावरण अतिशय धार्मिकमय होतंय, त्याचा सुद्धा खूप आनंद आहे. आज आपला काल्याच्या कीर्तनरूपी सेवा देणारे महाराज, मला थोडं उशिरा यायला तुमचं कीर्तन ऐकायला निश्चित आवडलं असतं, परंतु कार्यक्रमाची व्यस्तता असल्यामुळं मी सुरुवातीलाच आपला आशीर्वाद घेऊन, दर्शन घेऊन व सगळ्यांना शुभेच्छा देऊन रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
सरपंचताई यांना विनंती आहे, आपण आदरणीय.
ताई खताळ या दोन तीन दिवसांपूर्वीच या ठिकाणी येऊन शुभेच्छा देऊन गेल्या. आमदार साहेब आले, त्यांचेही ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद व आदरणीय महाराजांना विनंती आहे आपण कीर्तनाला सुरुवात करावी.
श्रीराम याला द्या लेवल द्यायचं. हे हे राम हरे श्रीराम द्या. हरे श्रीराम राम. रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती तुकाराम तुकाराम आ तुकाराम तुकाराम तुकाराम. पहिलं कोड पहिलं कुलूप अनंत ब्रह्मांड ज्यांच्या उदरात आहे तो नंद बाबाच्या घरी कसा जन्माला आला? पहिलं कुलूप. दुसरं कुलूप असं आहे, एकदा वैकुंठामध्ये भगवान कन्हैया किंवा भगवान भग महाविष्णू आणि जेवण करण्यासाठी बसलेले असताना आईसाहेब पुढे बसलेले आहे, जेवायला वाढलं आणि भगवंतानं डोळे झाकले काही काही एक दोन मिनिट. आणि आईसाहेबांनी विचारलं का डोळे झाकता? ते म्हणले अंड जारस स्वदेश सगळ्या खाणीमधल्या लोकांना अन्न मिळालं की नाही मी पाहून घेतो. आणि खरं त्याचीच कृपा आहे.